1 कप रवा आणि 1 उकडलेल्या बटाट्यापासून आज आपण मस्त असा चटपटीत नाश्ता तयार करणार आहोत. घरातील सर्वच मंडळी आवडीने खातील असा मस्त नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला आपण सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेला एक भांडं आणि त्यामध्ये घेतलेला आहे 1 कप रवा. रवा जाड किंवा बारीक कुठलाही रवा वापरू शकता. इथे मी जाड रवा घेतलेला आहे. 1 कप मी गरम पाणी इथे तयार करून घेतलेलं आहे आणि गरम पाणीच आपल्याला वापरायचं आहे, कारण रवा जो आहे तो मस्त असा स्मूथ होईल. तर 1 कप मी मोजून हे पाणी घेतलेलं आहे. आता मस्त रवा ह्यामध्ये आपण भिजत ठेवायचा आहे. तर रवा आपण मस्त असा भिजवून घेतलेला आहे. आता झाकण ठेवून आपण ह्याला 10 मिनिटं विश्रांतीसाठी ठेवून देऊया, म्हणजे रवा जो आहे तो मस्त असा फुलून निघेल. आता इथे मी घेतलेला आहे एक रताळं आणि हे रताळं मी उकडून घेतलेलं आहे. उकडून त्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला हे वापरायचं आहे. तर ह्याची साल जी आहे ती मी आता वरची साल काढून टाकते. सर्व व्यवस्थित असं मस्त सोलून घेणार आहे आणि त्यानंतर किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. तर तुम्ही मॅश करून पण घेऊ शकता, पण मॅश केल्याने त्याला गुठळ्या राहू शकतात, त्यामुळे असं किसून घ्यायचं, म्हणजे मग रताळं जे आहे ते मस्त असं स्मूथ तयार होतं. तर इथे आता रताळं मी किसून घेतलेलं आहे. रव्याला आता 10 मिनटं झालेली आहेत. 10 मिनटात रव्याने पाणी शोषून घेतलेलं आहे आणि एकदम हा बघा रवा जो आहे तो एकदम स्मूथ झालेला आहे. तर आपण थोडंसं ह्याला मॅश करून घेऊया. आता रव्याला चमच्यानेच मी मस्त असं मळून घेतलेलं आहे. तर एका परातीमध्ये आपण हा रवा काढून घेऊ. ह्या परातीमध्ये मी हा रवा काढून घेतलेला आहे. अगदी मस्त हा रवा तयार झालेला आहे. आता यामध्येच किसलेलं जे रताळं आहे ते आपण 1 कप मोजून घेतलेलं आहे. 1 कप रव्यासाठी 1 कप रताळं मी इथे वापरलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कमेंट केल्यामुळे माझे व्ह्यूवर्स कोण आहेत ते मला कळतं आणि तुम्ही कुठून पाहता हे सुद्धा मला कळेल. तर प्लीज कमेंट करायला विसरू नका. आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. तर ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा मी चिली फ्लेक्स घातलेला आहे. याऐवजी तुम्ही लाल तिखट वापरू शकता. अर्धा चमचा मी काळी मिरी पूड घातलेली आहे. 2 चिमूटभर मी हिंग घातलेला आहे. 1 चमचा मी धणा पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे. पाव चमचा मी हळद घेतलेली आहे. अर्धा चमचा मी ओवा घातलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. मिरची आणि आल्याचा ठेचा एक मोठा चमचा घातलेला आहे आणि भरपूर कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे. असं हे सर्व मसाले आपण यामध्ये घातलेले आहेत. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यांमुळे हा पदार्थ जो आहे किंवा हा नाश्ता जो आहे तो मस्त असा चटपटीत तयार होणार आहे, अगदी टेस्टी तयार होणार आहे. त्यामुळे हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
रताळ्याचे पदार्थ नेहमी आपण उपवासाकरता बनवतो किंवा मग पदार्थ बनवायचाच झाला तर तो आपण गोड तयार करतो. तर हल्ली गोड कोणाला जास्त आवडत नाही, त्यामुळे आज आपण हा रताळ्याचा जो नाश्ता तयार करणार आहोत तो मस्त असा चटपटीत तयार करणार आहोत, जेणेकरून घरच्या सर्वांनाच तो आवडेल. आता हे मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये जितकं लागेल तितकं आपण गव्हाचं पीठ वापरणार आहोत. तर आपल्याला इथे घट्ट पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ जे आहे ते लागेल तसं, ह्यामध्ये किती मॉइश्चर आहे त्यावर अवलंबून आहे. तर इथे मी साधारण 1.5 कप पीठ घेतलेलं आहे आणि आता हे पीठ मी मस्त असं मळून घेते. अगदी स्मूथ असं हे पीठ आपल्याला तयार करायचं आहे. तर पीठ जे आहे ते चांगलं मळून मळून घ्यायचं, म्हणजे मग आपला पदार्थ जो आहे तो पण मस्त बनेल. तर इथे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्यावर थोडंसं आता अर्धा चमचा तेल लावलेला आहे आणि मस्त असा हा गोल मी तयार करून घेते. बघा, मस्त असं घट्ट पीठ मी इथे तयार करून घेतलेलं आहे. जितकं तुम्ही ह्यामध्ये मॉइश्चर कमी ठेवाल तितका आपला पदार्थ जो आहे तो छान आणि चांगला बनेल. तर आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. ह्याला रेस्टसाठी किंवा विश्रांतीसाठी आपल्याला ठेवायचं नाही आहे. लगेचच आपण ह्याचा नाश्ता तयार करणार आहोत, कारण पीठ जर आपण विश्रांतीसाठी ठेवलं तर त्याला पाणी सुटेल आणि मग पीठ जे आहे ते आपलं नरम पडेल. तर इथे मी एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि त्याला मस्त असं मळून घेतलेलं आहे आणि त्याचा एक पेढा तयार केलेला आहे. असेच पेढे मी सर्व तयार करून घेणार आहे. तर इथे आपण ह्या पेढ्यांची पुरी तयार करणार आहोत. आता पोलपाटाला मी थोडंसं तेल लावून घेते आणि थोडंसं लाटण्याला देखील आपण तेल चोळून घ्यायचं आहे, म्हणजे मग ही जी पुरी आहे ती पोलपाटाला किंवा लाटण्याला चिकटणार नाही. तर इथे मी मस्त अशी पुरी लाटून घेते. पुरी लाटताना ती सर्व बाजूने समान लाटायची, म्हणजे मग पुरी छान तयार होते. तर कुठे जाड किंवा कुठे पातळ अशी न लाटता अगदी मस्त समान अशी पुरी लाटून घ्यायची. काठाला पातळ आणि मध्ये थोडीशी जाड असेल तर चालेल. तर इथे मी मस्त अशी ही पुरी तयार करून घेतलेली आहे आणि त्याची जाडी तुम्ही बघू शकता. जास्त जाडही नाही ठेवली मी आणि जास्त पातळही नाही केली मी, अशी पुरी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. खूप पातळ केली तर पुरी कडक होईल आणि खूप जाड केली तर ती खाण्यासाठी चांगली लागणार नाही. त्याच्यामुळे पुरी जी आहे ती अगदी मस्त, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशीच ठेवायची आहे. तर अशाच पद्धतीने मी ह्या सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून घेणार आहे. तर इथे मी दुसरी पुरी ही लाटून झालेली आहे. तर अशा काही पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता ह्या पुरी ज्या आहेत त्या आपण मस्त अशा तळून घेणार आहोत. तर इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर तेल किती गरम झालेलं आहे ते आपण पाहूया. तर इथे तेल जास्त गरम झालेलं नाही आहे. जर तेल जास्त गरम नसेल तर मग काय प्रकार होतो तो मी आता तुम्हाला दाखवते. कारण ह्या पुरीसाठी तेल जे आहे ते भरपूर गरम असायला हवं, कारण ह्या पुरीमध्ये जास्तीत जास्त मॉइश्चर आहे. कारण आपण रवा पण भिजवून घेतला आहे आणि उकडलेल्या रताळ्यामध्ये पण भरपूर पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे तेल जे आहे ते चांगलं गरम करून घ्यायचं आणि मगच पुरी आपल्याला तळायला घ्यायची. आता हे तेल जास्त गरम झालेलं नाही आहे, त्यामुळे पुरी बघा जास्त फुलणार पण नाही आणि ती तेल पिणार. तर इथे मी बघा ही पुरी मी तळून घेतलेली आहे, ती फुलली नाही आहे आणि हिने तेल पण पिलेलं आहे. तर याच पद्धतीने मी दुसरी पुरी पण करून घेतलेली आहे. अजूनही तेल गरम झालेलं नाही आहे. आता बघा 2 पुऱ्या झाल्यानंतर तेल भरपूर गरम झालेलं आहे आणि पुरी बघा मस्त अशी टम्म फुगणार आहे, कारण तेलाचं तापमान आता मस्त तयार झालेलं आहे. तर तुम्ही तेलाचं तापमान मस्त असं वाढवून घ्या आणि मगच ह्या पुऱ्या तळा, म्हणजे मग पुरी ज्या आहेत त्या छान अशा टम्म फुगतील आणि पुरी तेल देखील पिणार नाही. बघा किती मस्त अशी पुरी तयार झालेली आहे, अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकी मस्त पुरी तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या आता तळून घेऊया. गॅसची फ्लेम जी आहे ती सुद्धा आपल्याला मोठी ठेवायची आहे, म्हणजे पुऱ्या आपलं तेल पिणार नाहीत. तर बघा किती मस्त अशा आता ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या टम्म फुगतात. खायलाही अतिशय स्वादिष्ट आहेत. मुलांना टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी तयार करू शकता, पाहुणे येतील तर पाहुण्यांसाठी तुम्ही तयार करून घेऊ शकता. इतक्या मस्त अशा ह्या पुऱ्या तयार होतात. बघा प्रत्येक पुरी आता मस्त अशी फुलणार आहे, अगदी टम्म फुलणार आहे. आणि ह्या पुरी ज्या आहेत त्या एकदम सॉफ्ट तयार होतात, बिलकुल खस्ता पुरी तयार होत नाही. खस्ता पुरी जर तुम्हाला तयार करायची असेल तर रवा आपण भिजवून घेतला, त्याऐवजी रवा जो आहे तो आपल्याला कोरडाच घालावा लागेल, तेव्हाच ही पुरी खस्ता पुरी तयार होईल. ही पुरी जी आहे ती अगदी सॉफ्ट पुरी तयार होते. तर इथे ह्या पुऱ्या मी याच पद्धतीने तयार करून घेते आता. बघा किती सुंदर पुरी तयार झालेली आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर आता इथे मी काही पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत, पण ह्या पुरी बनवून थोडासा वेळ झालेला आहे. इथे आता बघा मी ज्या पुऱ्या ठेवते आहे त्या अगदी ताज्या पुऱ्या तयार केलेल्या आहेत. तेलातून काढल्या काढल्याच मी इथे हे ठेवते आहे. तर ह्या पुरी बघा किती मस्त अशा पुरी टम्म फुगलेल्या आहेत. तर पुरी तळून झाल्यानंतर ती एकावर एक ठेवू नका, तर एक एक वेगळी ठेवा, म्हणजे मग पुरी जी आहे ती चांगली फुललेलीच राहील. शिवाय जितकं पीठ पुरीचं तुम्ही कडक मळणार तितकं पुरी कमी तेल पिणार. जर तुम्ही पुरीचं तेलामध्ये मॉइश्चर असेल किंवा थोडंसं सैल असेल तर पुऱ्या तेल पितील. मस्त इथे चटपटीत रताळाच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.